हॅलो.
हॅलो.
सचिन दादा बोलत आहेत ना?
हां, बोलतोय मॅडम, बोला, कोण बोलतोय?
मी पूजा मडावी बोलत आहे दादा.
पूजा मराठी?
मडावी. हा, मडावी.
मडाळी.
हा.
अच्छा.
नागपूर पुनर्वसन आहे ना, रेल्वे खापरी इथून.
अच्छा, बरं, हां.
दादा, माझं थोडं नाही का पैशाचा प्रॉब्लेम आहे.
बरं, हां.
मी एक माझी मैत्रीण आहे, एक वेळा मला म्हणजे डिलेव्हरीला पैसे पाहिजे होते, तर ते लोक माहीत आहे का, म्हणजे माझी फ्रेंडचे मिस्टर आहे ना, तर ते लोनचंच काम करत होते, असं कोणाला उचलून देत होते. आणि त्यावेळी माझी थोडीशी कंडिशन म्हणजे डाऊन होती, तर मी म्हटलं त्यांना की मला 10-20 हजार रुपये म्हणजे डिलेव्हरीला लागेल तर द्या म्हटलं उचलून. तर ते मला म्हणाले की 10-20 हजार घेण्यापेक्षा त्याच्यावर म्हणे खूप व्याज आहे, त्यामुळे 30 एक हजाराच्या जवळपास. तर मग आणि त्यांच्या मुलीचा ना तेव्हा ॲक्सिडेंट झाला होता आणि 7च वर्षाची होती त्यांची मुलगी. तर ते म्हणत होते की एक आहे म्हणे 1,10,000चं लोन, तर अर्धे मला द्या म्हणे. त्यांच्या मुलीचा पाय खूप फ्रॅक्चर झाला होता, तर त्या मग मुलीकडे पाहून आम्ही त्यांना नाही का दिले आणि त्याचं प्रूफ पण आहे माझ्याजवळ, ट्रान्सफर केले ते. तर मग म्हणे अर्धे मी आमची EMI भरू म्हणे. आणि त्यांनी माहिती आहे का कसं केलं की नावी म्हणून आहे एक मोबाईलमधून नाही का, नावी लोन म्हणून, तिथून त्यामधून उचलून दिले. आणि म्हणत होते की याच्यावर व्याज वगैरे म्हणजे असं कमी आहे म्हणे, 9-9 हजार येईन म्हणे. तर म्हटलं ठीक आहे, 9,000 व्याज आहे तर आपल्याला म्हणजे परवडते म्हटलं. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं पण नाही की नावीमधून उचलून दिले म्हणून नाही का, हिच्या पप्पाला फोनवर आणि हिच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्याच नावावर उचलून दिले होते. आणि मग नंतर त्यांनी 2 EMI दिल्या आणि या गोष्टीला झाले आता 1-2, हो 1.5 वर्ष झाले, फोनच नाही उचलत आहे आमचा. आणि त्यांना कॉल केला की हो म्हणते, करतो म्हणते, मॅसेज करते फक्त आणि कॉलच रिसीव्ह नाही करत आहे.
समोरची व्यक्ती कुठली आहे?
काय काय म्हटलं दादा?
समोरची व्यक्ती कुठली आहे म्हणलं?
त्यांचं नाव राहुल बागडे आहे आणि ते तर तसं म्हणजे काटोल साईडनी राहते वाटते. इथे आधी रेंटनी राहत होते नागपूरमध्ये आशीर्वाद नगरला. आता त्यांनी ती रूम सोडली आहे आणि आता म्हणजे म्हणत होती त्या दिवशी मॅसेजवरच बोलतात ते की सावनेरला आहे म्हणून नाही का जॉब, आणि ते असंच म्हणजे बँकमध्ये वगैरे जॉब करतात.
बर.
प्रायव्हेटमध्ये असंच लोन वगैरे असं उचलून देतात आणि आता उचलतच नाही आहे फोन वगैरे नाही का. त्यांचा नंबर आहे माझ्याजवळ, तर मी तुम्हाला सेंड करू का त्यांचा नंबर?
मग आणखी एकदा पूर्ण विषय सांगा.
हां.
हॅलो.
हां, बोला ना दादा.
तुम्ही ज्या व्यक्तीला तुम्ही मदत केली त्यांना काही तुम्ही फायनान्सनं पैसे दिले तर काय दिलं?
म्हणजे फायनान्सने नाही, त्यांनी आम्हाला उचलून दिलं. एक नावी लोन म्हणून नाही का ॲप आहे नावी म्हणून, तर त्याच्यावरून नंतर मग आम्हाला मॅसेज यायला लागले की याच्यातून उचललं म्हणून. आणि आतापर्यंत मी 2 वर्ष झाले की EMI regular भरत आहे. आता इथून इकडे त्यांचीच EMI आहे, तर त्यांना म्हटलं मी ॲटलिस्ट ठीक आहे तुमचं नाही जमत आहे पण तुम्ही अर्धे तरी तर देऊ शकता. तर ते हो म्हणत आहे आणि म्हणजे देतच नाही आहे. आणि फोन नाही उचलत आहे, काही नाही. आणि एकदा तर माहिती आहे का दादा, मग मला जेव्हा मेडिकलचं काम होतं तेव्हा मी त्यांना फोन केला, तर त्यांनी काय केलं, त्यांच्या मित्राला फोन उचलायला लावला आणि म्हणत होते त्यांचा मित्र की नाही त्यांनी सुसाईड केलं, त्यांच्या मैत्रिणीच्या रागावर केलं, असं एकदम असं म्हणजे मला म्हणत होते. मग मी म्हटलं की म्हणजे माझा विचार होता की आपण मग एकदा पोलीस कंप्लेंट म्हणजे करून देऊ की उद्याला जर यांनी काही कमी जास्त केलं मग आपल्यावर आलं तर नाही का पैशासाठी, असं त्यांचा मित्र बोलला. पण असं काही झालं नाही आहे, ते आहेत पण असं त्यांनी म्हणजे खोटं बोललं. म्हणजे त्यांचा नवरा बायकोमधला काही असेल, झालं असेल, तर त्यांनी म्हणजे असं म्हटलं होतं की म्हणजे उद्याला कमी जास्त केलं तर मग आपल्यावर कशाला फालतू नाही का, म्हणून मग मी तुम्हाला फोन केला. ती सावनेर म्हणून सांगत आहे, पण तुम्ही एकदा म्हणजे कॉल करून त्यांना विचारा ॲड्रेस, कारण ते म्हणजे मला असं वाटत नाही की म्हणजे त्यांचं प्रॉपरली म्हणजे ॲड्रेस बरोबर सांगत असेल म्हणून. कारण आता ते म्हणत होते की आधी काही दिवसाआधी की काटोलला राहतो म्हणून, त्यानंतर मग एकदा म्हणत होते की पारशिवनी की कुठेतरी राहते. आणि आता एक माझ्या मिस्टरनी विचारलं की तर मॅसेज केलं की सावनेरला आहे म्हणून, आणि ते म्हणजे नाही नाही म्हणत आहे की पैसे देतोच म्हणत आहे, पण फोनच नाही उचलत आहे. आणि असं करता
नेमकं मला मॅटर, तुमचं मॅटर समजा मॅडम, काय आहे नेमकं?
नेमकं म्हणजे दादा, ते जे आहे ना राहुल बागडे म्हणून, ते माझ्या मैत्रिणीचे हजबंड आहे. आणि मला डिलेवरीला पैसे पाहिजे होते, तर ते लोन असे उचलून देतात लोकांना नाही का प्रायव्हेटमधून. तर मी म्हटलं मला गरज आहे, तर तुम्ही म्हटलं मला 10-20 हजार म्हणजे उचलून द्या म्हटलं, जेवढे मी भरू शकते तेवढे नाही का. तर त्यांनी म्हटलं मला नाही का, तर त्यांनी म्हटलं मला की त्यांना पण गरज होती, तर म्हणत होते की त्यांनी मला 1,10,000 उचलून दिले. तर म्हणे अर्धे मला गरज आहे म्हणे, आणि त्यांच्या मुलीची ॲक्सिडेंट झाला होता मुलीचा, तर त्यांना गरज होती, तर मी कशीशी दयामायेने त्यांना दिले 52,000.
हं.
पण मग ते म्हणत होते की अर्धे तुम्ही भरा, म्हणजे आमची EMI आम्ही आणि त्यांची ते. पण त्यांनी म्हणजे कसं आहे म्हणजे माझ्या मिस्टरच्या नावावर उचलून दिला जसं लोन नाही का, अर्धे तुम्ही भरायचे म्हणे आणि मी पण देत जाईन म्हणे EMI. पण त्यांनी 2च EMI दिले आहे मला आणि फोनच नाही उचलत आहे एकदम.
किती पैसे त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे आहे 70-75 हजार.
टोटल पैसे किती होते?
75,000.
टोटल?
हो, टोटल.
त्यामधून किती मी भरलेत?
म्हणजे त्यांना 52,000 दिले, व्याज वगैरे पकडून नाही का पूर्ण 70,000. जसं आम्ही आमची ती EMI भरलीच आहे आणि फक्त त्यांचीच राहिली, तर त्यांची पण पैसे आता आम्ही भरत आहोत. म्हणजे माझ्या मिस्टरच्या अकाउंटमधून पैसे कटत आहे आणि आता मला पण खूप गरज आहे, माझ्या मुलीची तब्येत बरी नाही आहे ना.
म्हणजे तुमच्या तुमच्या अकाउंटवरून पैसे पैसे काढून दिला तुमच्या लोनवरून?
मिस्टरच्या, हो, माझ्या मिस्टरच्या.
किती पैसे टोटल?
टोटल म्हणजे त्यांच्याकडे 75,000 आहे.
किती?
75.
75,000 रुपये.
हां.
कुठलं फायनान्स?
नावी.
हां?
नावी लोन म्हणून मोबाईलमधून दिलं त्यांनी उचलून.
नावी प्रायव्हेट लोनच आहे.
हो, प्रायव्हेट. आणि माझ्याकडे आहे त्यांचं म्हणजे जे दिलेले नाही का, त्यांना किती ट्रान्सफर वगैरे केले, त्यांनी किती दिले ते सगळंच आहे. ट्रान्सफर आम्ही जे केले आहे ना ते पण आहे आणि त्यांनी किती दिले आहे ना ते पण आहे.
आता काय म्हणतो तो? फोन चालू आहे बंद आहे त्यांचा?
फोन त्यांचं चालूच आहे, पण मग माहिती आहे का, जसं म्हणजे आता तुम्ही एकदा बोलाल, मग माहिती आहे तो नाही का बंद करून ठेवेल काही दिवस. असं एकदा म्हणजे मी यांच्या मित्रांना पण बोलायला लावलं, कारण आमचं उचलत नव्हतं तर अननोन नंबरवरून. मग त्यांनी काही वेळानंतर नाही का बंदच करून ठेवला होता फोन, म्हणजे 8-10 दिवस. म्हणजे उचलायचंच नाही. मी नंबर देऊ का तुम्हाला?
सांगा नंबर. त्यांचं नाव काय म्हणलं?
हो हो, थांबा दादा.
त्यांचं नाव?
राहुल बागडे.
राहुल बागडे.
हां.
प्रॉपर कुठलं आहे?
प्रॉपर तर ते मला सावनेर सांगत आहे आता.
कुठं?
सावनेर नाही का, सावनेर.
मग तुम्ही अनोळखी माणसाला कसं काय दिलात हो एवढे पैसे?
दादा म्हणजे मला गरज होती, म्हणजे मैत्रीण आहे ना, ते असंच कोणाला पण असं हे फायनान्सचंच काम करतात जसं. आणि त्यांची मुलगी म्हणजे ॲक्सिडेंट झाला होता ना, तर तिचा पाय खूप फ्रॅक्चरच झाला होता एकदम, तर त्या मुलीकडे पाहून दिलं.
आता तुम्ही तुम्ही त्यांना व्याजाने दिलेत ना?
नाही, त्यांनी दिलं आम्हाला, म्हणजे उचलून दिलं, त्यांनीच उचलून दिलं लोन आणि एवढं जास्त. आणि मग माझ्या नंबरवरून मग त्यांना कसं ट्रान्सफर केले होते.
मला मुद्दा तुमचा कळा ना मॅडम.
काय म्हटलं दादा?
मला एक सांगा तुम्ही, मिस्टरच्या अकाउंटवरून पैसे त्यांना लोन उचलून दिलात ना, बरोबर नावावर?
हो.
बरोबर?
हो.
आता पैसे भरत नाही का तो?
हो, तर आम्ही भरत आहे.
तुम्ही स्वतः भरताय, त्याने भरत नाही?
नाही, कारण म्हणजे यांच्या ह्याच्यावर दिला आहे ना.
असं आहे का? मग तुम्ही अनोळखी व्यक्तींना पैसे काढून द्यायला चुकीचं आहे ना? हं?
हो, बरोबर आहे दादा, पण ती कशी म्हणजे माझी क्लासमेटच आहे जी ते मैत्रीण आहे ती.
हो, क्लासमेट आहे. मग आता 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 कुठे आहे क्लासमेट मग आता?
हो, आणि आता फोन नाही उचलत आणि ती आधी म्हणत होती की जर नाही भरली ना तर मग ते देऊ म्हणे, मी मी वगैरे देणार असं म्हणत होती. आणि आता ती म्हणजे तिचं कसं आहे, ती आता जॉबवर नाही आहे, तर तिचं म्हणणं आहे की मी जेव्हा जॉबवर लागेल तेव्हा देईल. पण ती पण मग आता माहिती आहे का फोनच नाही उचलत आहे.
मग नवीन नंबरवरून ट्राय केलो का?
काय म्हणलं?
दुसऱ्या नवीन नंबरवरून ट्राय केलो का तुम्ही?
हो, फोन केला होता तिला.
उचलले का?
हो, तेव्हा उचलला होता.
नंतर मग?
नंतर नाही.
दुसऱ्या नंबरवरून बघितलं दुसऱ्या नंतर?
आणि नाही म्हणजे तिचा जो नंबर आहे ना परमनंटवाला, त्याच्यावर म्हणजे मेसेजवर वगैरे बोलतात की देऊ असं तसं, फक्त कॉलवर नाही बोलत.
बर.
हं.
तुम्ही काय करा,
हं.
जे पैसे तुम्ही कॅशमध्ये दिलात का त्यांना फोन पे वगैरे केलात?
पे केले आहे.
पे?
हां.
जीपे?
ते 52,000 केले आहे.
जीपे केला, ऑनलाईन केलात का कॅशमध्ये दिलात?
Online online.
मग तुमच्याकडे प्रूफ असेल ना?
हो हो, आहे ना.
मग तुम्ही तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते पाठवा. ते समोरच्या व्यक्तीचं पूर्ण नाव, त्यांचा नंबर पाठवा मला व्हॉट्सअपला.
हो हो. बरं बरं, हो हो, ठीक आहे ना.
ठीक आहे?
हो.
आणि चुकीचं आहे असं माणसांना विश्वास करायचा नसतंय.
हो हो हो.
सगळ्यात चुकी तुमच्याकडे आहे. आता तुमचं फोन उचलत नाही म्हणजे माझं नाव बघून उचलणार नाही ते.
बरं.
आता मी माझा फोन नाही उचलला ना तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा त्याच्यावरती तुम्ही.
बरं बरं, हो ठीक आहे ना.
व्याजानं पैसे दिले तर नाही असं सांगू नका, असं फक्त हेल्प केली होती म्हणा.
हो हो हो, ठीक आहे ना.
ठीक आहे?
हो.